नमस्कार मित्रांनो, आता Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार या ठिकाणी 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार या ठिकाणी 5000 पार. पण चीनमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार व चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा का व कधी होणार या ठिकाणी 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. पण चीनमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार व चीनमुळे देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनचा भाव हा का व कधी होणार 5000 पार? या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर प्रथम हे तपासून बघावं लागेल की चीनमध्ये नक्की असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग होणार आहे या ठिकाणी मोकळा. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित असेल की चीन हा जगातील सर्वात मोठा या ठिकाणी सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याचा आयातकर्ता देश आणि जगातील सगळ्यात महत्त्वाचा देश अमेरिका हा या ठिकाणी चीनला सर्वात जास्त सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन हा निर्यात करत असतो. आता मागच्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घडामोडींचा विचार केला तर अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती चीनने 15% आयात शुल्क लादलंय. याच्यामुळे अमेरिकेतून जे सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन या ठिकाणी चीनमध्ये दाखल होते ते किती टक्क्यांनी महागले आता या ठिकाणी 15%. आणि याच्यामुळे अमेरिकेला ॲज अ ऑप्शन म्हणून चीन या ठिकाणी ब्राझील, अर्जेंटिना व भारत या तीन देशाकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन या ठिकाणी आयात करण्याच्या तयारीत.
त्यातल्या त्यात भारत हा जो देश आहे तो चीनच्या फार लगत आहे, ज्याच्यामुळे वाहतुकीचा खर्च, मनुष्यबळाचा खर्च, विम्याचा खर्च व त्याचबरोबर दिवसांचा जो अवधी आहे तो सुद्धा कमी होतो, म्हणजे त्यांना सर्व्हिस तात्काळ मिळू शकते. या जर गोष्टीचा विचार केला तर यामुळे चीन भारताकडून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन आयात वाढवत आहे आणि भविष्यात वाढवण्याची शक्यता देखील खूप मोठ्या प्रमाणात. जर अमेरिका व चीन या दोन देशातील टॅरिफ वॉर याच पद्धतीनं सुरू राहिला तर असं मानलं जात आहे की 30 एप्रिलपर्यंत सोयाबीनचा भाव 4,500पर्यंत व जून महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात सोयाबीनचा भाव हा देशांतर्गत बाजारामध्ये जर 5,000पर्यंत जरी पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. पण एवढं मात्र खरं की अशा परिस्थितीमध्ये आपण 5,000ची वाट न बघता 4,500चा भाव जरी तुम्हाला मिळाला तर तिथं सोयाबीनची विक्री करावी, ज्यामुळे तुमचा फायदा होईल व ओरिजिनल पावती घेऊन ठेवली तर भविष्यात भावांतर योजनेत सुद्धा लाभ आपणास मिळू शकतो. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.